नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर असा आहे बरं का कडबा. कडबा खूप चांगला होता गेल्या वर्षीच आमचा आणि मस्त आहे. तर शेळ्या खूप आनंदानं खात्यात कडबा. आणि उंची बघा साडेपाच फुटाच्या वर आहे आमच्या कडब्याची. तर तुम्हाला आज शेळ्यांची किंमत सांगते, का कशा आणल्या ती. फक्त दोनशे रुपये लागलेत आम्हाला आणायला शेळ्या जागेवरून. म्हशीला दादा पाणी पाजायला तर खूप हातावर सांभाळले जातात बरं का जनावर आमचे, खूप लाड असतात आमच्या जनावरांचे. आता चारून आणली मी म्हैस आणि पाणी पिले, अंगावर पाणी टाकले म्हशीच्या आणि गाईला काढलं होतं हिरवं. हे बघ आता सुद्धा हां चांगली चरली, आता सुद्धा कडबा खायला सुरू आहे. तर शेळी लांबून दाखवते बघा, डोळे कसे तिचे पांढरे आहेत. तर जात कोणती रे दादा? शेरा बिटल जात सांगायलेत बरं का हिची, मला तेवढं माहिती नाही, पण ही शेरा बिटल सांगायला लागलेत. आणि ही शिरोई आहे म्हणून. तर ही लांबार भरपूर आहे बरं का ही शेळी, पण जरा लहान वयात लावण्यात आली बहुतेक आणि त्याच्यामुळं तिची उंची जरा खुंटल्यासारखी झालेली आहे. तर सांगायले त्यांनी सांगितलं की ह्या दोन चार दिवसात येईल म्हणून, पण मला तर काही तेवढं वाटणं गेले बरं का. पंधरा दिवस म्हणले का? पंधरा दिवस जात म्हणले म्हणा दादाजवळ पंधरा दिवस, तर त्यांच्याजवळ आधी सांगितलं होतं की चार पाच दिवस यायला झाली म्हणून. तर पंधरा दिवसात येईल म्हणून सांगायलेत बरं का ही शेळी. आणि ती शेळी, अशा दोन शेळ्या आपण आणलेल्या आहेत. आणि त्या दिवशी मी किंमत सांगितली नव्हती. तर बघा ही शिरोई पण यायला झाली, तिचं पोट बघा कसं आहे. तीन महिने ह्या सहा तारखेला कंप्लीट होते ह्या शिरोईला. आणि हिला पण ह्या पण हिचं व उंची कमी आहे बरं का. ही पहिल्याने ही पाट दिली त्या शेळीनं, पण दूध भरपूर आहे आणि आपल्या घरची शेळी आहे. तर बघा कशी दिसायली ही शेरा बिटल आहे म्हणा. तर हे बघा ही पण ती पण आपली ही लाडो आहे, हिचं नाव लाडो आहे ह्या शेळीचं. तर ही पहिल्यानं गाभा आहे बरं का, ही पाट आहे ह्या ह्या शेळीची ही पाट आहे. तर ही पण गाभण आहे. तर असं आहे बघा कशा मस्त खात्यात, कडबा खायला महाग घेत नाहीत, असं टाकलं की पटपट खात्यात, तोंडसुद्धा बाजूला काढत नाहीत आमच्या शेळ्या. तर ह्या दोन्हीची किंमत अठ्ठावीस हजारात दोन आणलेल्या आहेत आणि आणायला फक्त दोनशे रुपये लागलेले आहेत आपल्याला. आणि महिन्याची उदार आहेत आणखी ह्या शेळ्या. तर त्यांना विकायच्याच होत्या आणि आपल्याला घ्यायच्याच होत्या असं होतं. तर कशा भेटल्या शेळ्या सांगा आम्हाला, स्वस्त भेटल्या, महाग भेटल्या आणि कशा वाटल्या? आम्हाला तर चांगलं वाटलं की म म्हणजे आता ही शेळी घ्यायची नव्हती, पण तिच्यासोबत आपण घ्यावी लागली आपल्याला, कारण ती एकच शेळी कोणाला देणार ना, तर त्याच्यामुळं आपण घेतलेली आहे. दुधाला खूप जास्त आहे म्हणून ही शेळी. या जर ही बघा दूध खूप जास्त आणि दोन पिल्ले दिले होते म्हणे गेल्या वेळेस. तर यायला झाल्यावर कशी बी आज विकायची जरी म्हणली यायला झाल्यावर तर तीस हजाराला ह्या शेळीला कुणी बी मागील बरं का. आणि चांगल्या भेटल्यात शेळ्या आपल्याला. तर कास भरपूर चांगली आणि खूप मोठी कास करते. ह्या ह्या शेळीपेक्षा पण मोठी शेळी आहे ही आणि मस्त शेळी आहे. तर चांगल्या भेटल्यात आम्हाला शेळ्या. फक्त काय आहे की जवळ भेटल्या हीच खूप महत्त्वाचं आहे बरं का. लांबून आणायला आमच्याकडं कुणी नव्हतं. तर मस्त जमल्यात शेळ्या आणि छान. तर आमच्या इथं आत्तासुद्धा <laughs> एक जण म्हणत होती की देतोस का वीस हजाराला. काल आलते बघायला तर लगेच ती मा मागायला लागली, पण शिळीला आम्हाला काही विकायची नाही, आता आम्ही आमच्यासाठीच आणली. तर आत्ताच वीस हजाराला मागायले, तर दोन आणल्यात अठ्ठावीस हजाराला. बऱ्या पडल्या का सांगा कमेंट करून. तर कडबा बघा कशा छान खात्यात आणि त्याच्यामुळं न पोट भरलेलं राहतं त्यांचं. आता सकाळी उठले की हाव हाव करत नाहीत, काही नाहीत, मस्त राहतात. आणि गाईला झालेत सहा महिने. तर विकायची बरं का आपल्याला ही गाय, देवणी जातीची गाय आहे आणि ही पण विकायची आहे आपल्याला. तर तुम्हाला मध्ये आज ही दाखवते कसं नियोजन आहे आपलं. संध्याकाळचं मधला गोटा दाखवते. आधी बघितला असेल तुम्ही पण जा. हो हो दोन्ही बी जनावर पाच दिवस का पाणी. बरं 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 बाबाला सांगता येतं मला तसं. तर तुम्हाला दाखवते कसं आहे आमचं नियोजन, पिल्ल्यासाठी कसं केलेलं आहे. जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी तर रात्री जाळ केला होता त्यांनी, खूप गार लागायला लागले. तर तुम्हाला दाखवते इथं असतात रात्री कोंबड्या. आणि पिल्ल्यांसाठी आपण कसं केलेलं आहे. तर ह्या वर्षी आपल्या थंडीत पिल्ले नाहीत, तर आपण काय करू, हे बघा ही छोटी रूम आहे आपली आणि इथं आहे दरवाजा ह्याला. तर ह्याच्यात उघडायचं आणि ह्याच्यात कसे बी असे बी आपल्याकडं लई जास्त पिल्ले होत नाहीत, पण जरी तुमच्याकडे सात आठ पण पिल्ले असले तर ह्याच्यात आठ पिल्ले पण राहू शकतात बरं का. आणि काय होतं, आपण झापाखाली घातलं का एक आठवडाभर झापाखाली घालायचे आणि नंतर ह्याच्यात ठेवायचे. तर आम्ही दोन्हीसाठी वापर करतो ह्याचा. कोंबड्याचे पिल्ले आणले का की पण ठेवतो त्याच्यात आणि शेळ्या पण ठेवतो. तर हे बघा आपलं मुरमाचा सरफेस आहे खाल्ला आणि त्याच्यामुळं शेळ्यांना गरम वाटतंय. आता ही कसं होतंय, उन्हाळ्यात गार पडती जमीन आणि हिवाळ्यात गरम पडती. तर हे नैसर्गिकच गोष्ट आहे आपल्याला. ते बघा का पाल पाल धरली हिने आणि पाल खायची सगळ्यांना. हे बघा हिनं, हे बघा. तर असं आहे विंचू, असं काही दुसरा असा घातक प्राणी आला तर कोंबड्या ठेवत नाहीत. तर असं आहे बघा, असं असा मुरमाचा सरफेस करा कधी पण, म्हणजे शेळ्यांना गरम वाटेल. आणि उन्हाळ्यात काय होतं, उन्हाळ्यात फरशी असली आणि ही जर असलं तर हवेनं सुद्धा ती गरम होती. चला बाहेर, चला बाहेर, बाहेर व्हा, गरम होती ती फरशी किंवा कोबा, आणि मग त्याच्यावर शेळ्यांना त्रास होते, पोळते. अरे तिकडे. तर उन्हाळ्यात गार राहते जमीन आणि हिवाळ्यात गरम होती. तर असं आहे बरं का, झाडून काढलेलं आहे मी. तर सकाळी मी हो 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 सकाळी बर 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 व्हिडिओ करायला दादा. तर असं असतंय आणि बाहेर असतात कोंबड्या. तर हे बघा असं लावून पण घेतलेलं आहे, त्याच्यामुळं अजिबातच आमच्या शेळ्यांना गार लागत नाही. आणि सर्दी होती बरं का शेळ्यांना, ज्यांनी नव ज्यांच्याकडे नवीन शेळ्या आहेत त्यांना माहीत नसल, सर्दी होती, शिंबूड येते शेळ्यांना. आणि असं लावून घेतलेलं आहे चौकून, हे असं फक्त हे उघडं आहे आणि इकडला एक दरवाजा उघडा आहे. तर अजिबातच गार लागत नाही शेळ्यांना आणि लवकर मध्ये घेण्याचा प्रयत्न करतो आम्ही साडेपाच सहा वाजता. तर असं आहे बघा. तर तुम्ही पण असं करू शकतात. ही छोटी रूम छोटं केलं आहे का, बहुतेक तीन फुटाचं रुंदी असेल त्याची, आणि असं केलेलं आहे. तर छान पिल्ले असे दाबून लई राहत नाहीत. आपण झापाखाली झाकून ठेवले का दहा पंधरा दिवस ठीक आहे झापाखालून झाकून ठेवणं, पण पुन्हा असे आखडल्यासारखे होते पिल्ले. तर त्यांचा व्यायाम होतोय, मध्ये फिरतात. तर अशी रूम करायची बघा. आणि त्याच्यात कसं आहे तुम्हाला आणखी एक दाखवते, राहिलं माझं दाखवायचं. तर हे बघ असं उंच वर, तर इथं तुम्ही काही पण सामान ठेवू शकता, लगेच येतात मध्ये सारखा तिकडे. तर हे बघ असं आता ही झाप ठेवलाय, ही सामान ठेवलंय. तर ज्याच्याकडे दुसरीकडे जागा नाही त्यांनी कुट्टी करून जरी गुळी अगर कुट्टी ठेवलं तरी इथं भरपूर जागा राहते. तर ह्याच्यावर तुम्ही काही पण ठेवू शकतात आणि खाली राहतात पिल्ले. नाहीतर ज्याच्याकडे जास्त शेळ्या आहेत तिथं आणखी एक असा वर एक ते कप्पा करू शकतात. बघा थांब लांबून दाखवते तुम्हाला. तर असं करू शकतात, म्हणजे ती दोन राहतात, नाही तर वरी शेळ्या खाली कोंबड्या असं पण होऊ शकते. ह्याच्यात शंभर पिल्ले आणले शंभरच्या वर बसतात, पण शंभर कोंबड्या सरळ बसतात बरं का ह्याच्यात. तर शेळी पालन प्लस कुक्कुटपालन जर करायचं असेल तर असं पण तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यावर पण तुमचं काहीतरी सामान राहते, नाहीतर वर एक कप्पा करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हे काय करतात, झाडून काढलंय मी आताच, आणि हे असं झाडून काढून म्हैस घेऊन गेलते. पोट भरत नाही, लवकर गेलं तर भरतंय म्हणून. तर ती टाकायच्या राहिल्यात, लेंड्या भरायच्या राहिल्या, तर ह्या इचकी त्यात चला बाहेर. तर ही लेंड्या टाकायच्या राहिल्यात म्हणून मग ह्यांना बाहेर काढायचं, नाही तर लेंड्या काढल्याला टाकलेल्या नसत्या का असत्या का, तर काढलंच नसतं बाहेर. चल तिकडं. तर कोंबड्या बी बघा काहीच नाही विशेष आमचं हे कोंबड्यांनी. ग चल ग, हे परेशान करतात. व्यायामच होते बघा, शेळ्या कोंबड्या करणाऱ्याला व्यायाम करण्याची काही गरज नाही. आणि दोनच कोंबड्या अंडे द्यायला, अंडेच देणार. विशेष अंड्यासाठी पण एक खाद्य असते, पण आम्ही काही ते खाद्य आणत नव्हतं, त्यांना हाय तीच टाकतो.
आणि शेतकरी असेल तर समजून घेऊ शकता बरं का, खर्च करणं शक्य होत नाही. तर हे बघा अशी शिडी आहे, ह्याच्यावर रात्री बसतात कोंबड्या आणि मालक झोपते तिथं, तर गार लागते त्यांना आणि त्यांनी केली ती शेकुटी का. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.